नमस्कार, welcome to my channel. तर मी आहे रोहिणी. आज आपण सूर्यभेदन या प्राणायामाचा सराव करणार आहोत. आपण प्राणायामामध्ये पाहिलेच आहे की उजवी नाकपुडी म्हणजे सूर्यनाडी किंवा पिंगळा नाडी आणि डावी नाकपुडी म्हणजे इडा नाडी किंवा चंद्रनाडी. तर यामध्ये सुरुवात आपल्याला सूर्यभेदन याचा अर्थ बघूयात. सूर्य सूर्य हा ऊर्जेचा स्रोत असतो. तर सूर्यभेदन या प्राणायामामध्ये आपल्याला पिंगळा नाडीचे म्हणजे उजव्या नाकपुडीचे भेदन करायचे आहे आणि भेदन करून आपल्या शरीरामध्ये उष्णता आणि ऊर्जा निर्माण करायची आहे. तर तुम्हाला समजलंच असेल, या प्राणायामामध्ये उष्णता क्रिएट होते, म्हणजेच याचा अर्थ असा की या प्राणायामाचा सराव तुम्ही थंडीमध्ये किंवा पावसाळ्यात जास्तीत जास्त करू शकता आणि त्याचा लाभ घेऊ शकता. उन्हाळ्यात देखील आपण करू शकतो, परंतु खूप पहाटे किंवा संध्याकाळी थंडी असताना करू शकता, परंतु कमीत कमीच. तर यामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, तर पूरक, कुंभक आणि रेचक. पूरक म्हणजे इनहेल, श्वास घेणे, कुंभक म्हणजे श्वास रोखून धरणे आणि रेचक म्हणजे श्वास सोडणे. ठीक आहे, तर सुरुवात करूयात. तर यामध्ये या प्राणायामामध्ये आपल्याला उजव्या नाकपुडीद्वारे श्वास आपल्या शरीरामध्ये, छातीमध्ये घ्यायचा आहे. नंतर दोन्ही नाकपुड्या बंद करायच्या आहेत आणि हनुवटी आपल्याला छातीला टेकवायची आहे आणि थोड्या वेळासाठी आपल्याला इथे कुंभक करायचा आहे, म्हणजेच श्वास सोडायचा देखील नाहीये आणि श्वास घ्यायचा देखील नाहीये. आपल्याला श्वास ते रोखून धरायचा आहे, ब्रिदिंग आपल्याला होल्ड करायचं आहे. त्या थोड्या वेळासाठी आपल्याला प्रत्येकाच्या शरीराची कॅपॅसिटी वेगळी असते, त्याच्यामुळे तुम्ही पाच काउंटपासून सुरुवात करू शकता. कुंभकाला पाच काउंट, मनातल्या मनात पाच काउंट होल्ड करायचा श्वास. नंतर मान सावकाश वरती करा सेंटरला आणि डाव्या नाकपुडीद्वारे सावकाश आवाज न करता श्वास बाहेर सोडा. हे झाले आपल्याला एक आवर्तन. दुसरे आवर्तन देखील सेम तसेच करायचे आहे. उजवी नाक उजव्या नाकपुडीद्वारे आपल्याला श्वास शरीरामध्ये घ्यायचा आहे, हनुवटी छातीला लावायची आहे, इथे कुंभक करायचा आहे आणि परत मानवरती करून डाव्या नाकपुडीद्वारे श्वास सावकाश आवाज न करता बाहेर सोडायचा आहे. ठीक आहे, लक्षात आलं असेल. सुरुवात करूयात आपण प्रॅक्टिकली करायला.
डोळे बंद करा. तुम्ही कोणत्याही सुखासनात बसू शकता. पाठ आपली ताठ पाहिजे, स्पाइन स्ट्रेट हवा, एवढं लक्षात ठेवा. त्यासाठी तुम्ही भिंतीचा आधार घेऊ शकता. हे मी अगोदर सांगितले. प्रत्येक प्राणायामाचा सराव करायचा असेल तर या गोष्टी लक्षात ठेवायच्याच आहेत. सुरुवात करूयात. उजव्या हाताची नासिका मुद्रा, अंगठा, करंगळी आणि अनामिका हे बोट आपल्याला स्ट्रेट ठेवायचे आहेत. राहिलेली दोन बोटे फोल्ड करायचे आहेत. Thumb, ring finger, little finger straight. Okay, so close your left nostril, inhale through right nostril, close both nostrils, touch your chin to the chest, छाती फुगवा, expand your chest, श्वास रोखून धरा, कुंभक करा, सावकाश मान वरती करा, उजवी नाकपुडी बंद, डाव्या नाकपुडीद्वारे सावकाश श्वास सोडा. परत एकदा डावी नाकपुडी बंद, उजव्या नाकपुडीद्वारे श्वास घ्या. Expand your chest, close your both nostrils, दोन्ही नाकपुड्या बंद करा. Touch your chin to the chest, श्वास या ठिकाणी रोखून धरा. Hold your breathing. थोड्या वेळासाठी श्वास रोखून धरा, सावकाश मानवरती. उजवी नाकपुडी बंद, डाव्या नाकपुडीद्वारे सावकाश श्वास बाहेर सोडा. दोन झाले, दोन काउंट्स. तिसऱ्यावर तर आता सावकाश उजव्या नाकपुडीने श्वास घ्या. Close your both nostril, दोन्ही नाकपुड्या बंद करा. Expand your chest, touch your chin to the chest. हनवटी छातीला टेकवा, थोड्या वेळ श्वास रोखून धरा, कुंभक करा.
या प्राणायामाच्या सरावाने मनःशांती लाभते, आतड्याचे रोग नाहीसे होतात. तसेच संधिवात, रक्तदोष, त्वचारोग या कोडावर प्राणायामाचा हा प्रकार अत्यंत प्रभावशाली आहे. या प्राणायामामुळे कुंडलिनी शक्ती जागृत होते आणि जठराग्नी प्रदीप्त होतो आणि महत्त्वाचे यकृत सशक्त बनते.
सावकाश मानवरती. Close your right nostril, exhale through left nostril.
अशा प्रकारे सूर्यभेदन या प्राणायामाची तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. उजव्या नाकपुडीद्वारे श्वास शरीरामध्ये घ्यायचा, कुंभक करायचा थोडा वेळ, हनुवटी छातीला लावून कुंभक करा आणि डाव्या नाकपुडीद्वारे सावकाश श्वास बाहेर सोडा. उजवीकडून घ्यायचा, डावीकडून सोडायचा. उजव्या नाकपुडीने घ्यायचा, डाव्या नाकपुडीने सावकाश श्वास बाहेर सोडायचा आणि मध्ये हनुवटी छातीला लावून कुंभक. मला वाटतं तुम्हाला व्यवस्थित लक्षात आलं असेल. तर याप्रमाणे तुम्ही सावकाश प्राणायामाची प्रॅक्टिस करा आणि प्रत्येक श्वासाद्वारे शरीरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी घ्या, सकारात्मक ऊर्जा घ्या. प्रत्येक एक्झेलद्वारे, प्रत्येक उच्छ्वासाद्वारे शरीरातून श्वास बाहेर सोडा. कोण बाहेर सोडताना निगेटिव्हिटी, टॉक्झिक एलिमेंट्स बाहेर सोडा. ठीक आहे, याप्रमाणे प्रॅक्टिस करा, हेल्दी राहा. धन्यवाद.